नमस्कार. काही चटपटीत खावंसं वाटलं की आपण लगेच पाणीपुरी, सेवपुरी, परत दहीपुरी, बटाटा वडा बाहेर खायला जातो. पण कधी कधी बाहेर जाऊ वाटत नाही किंवा उन्हाळ्यामुळे बाहेरचे खायला भीती वाटते की पोट वगैरे खराब होईल. अशा वेळी घरच्या घरी पटकन बनवता येतील असे मी चटपटीत दोन पदार्थ आज बनवणार आहे. थोड्याफार प्रमाणात हेल्दी आहे आणि त्यावेळी पुरती चटपटीत खाण्याची क्रेविंगसुद्धा भागेल आपली. पहिल्यांदा आपण दही बटर चाट बनवणार आहोत. यासाठी मी मालपाणीची बारकी बारकी बटर असतात ते घेतलेले आहेत. मला स्वतःला मालपाणीचे बटर आणि क्रीम रोल खूप आवडतात. तुम्ही मात्र तुमच्या आवडीच्या जवळच्या बेकरीतून बटर आणले तरी चालेल. नंतर मी अर्ध्या वाटी दहीमध्ये थोडंसं पाणी टाकून दही पातळ करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर गोड खायला आवडत असेल तर यावेळी त्याच्यामध्ये साखर मिसळायची आणि त्या ताकामध्ये 15 ते 20 मिनिटं ही बटर भिजत ठेवायची, म्हणजे बटर चांगले मऊ होतील. बटर मऊ होईपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाला बनवण्यासाठी मी एका डिशमध्ये थोडासा चाट मसाला, चवीपुरतं सैंधव मीठ, परत थोडंसं मिक्स हर्ब आणि अर्धा चमचा काळा मसाला घेतलेला आहे. मी काळ्या मसाल्याच्या ऐवजी नुसती मिरची पावडर वापरली तरी चालेल. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. जर लहान मुलांसाठी चाट बनवणार असाल तर त्याच्यात काळा मसाला घालू नका. सगळा मसाला व्यवस्थित मिसळून घ्यायचा. काळ्या मसाल्यामध्ये जर गाठी असतील तर त्या मोडून घ्यायच्या, म्हणजे खाताना एखादा घास तिखटाचा होणार नाही. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घ्यायची. हिरवी मिरची जर तुम्हाला टाकायची असेल वरून तर ती सुद्धा बारीक चिरून घ्यायची. इथं हिरव्या मिरचीच्या ऐवजी पुदिन्याच्या चटणीचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी हिरवी मिरची घातलेली नाही याच्यामध्ये. यामध्ये भिजवलेल्या बटरावर वरून बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, परत आपण जो तो मसाला तयार केला आहे तो आवडीनुसार घालायचा. आवडीनुसार चिंचेची चटणी घालून वरून भरपूर फेटलेलं दही घालायचं. आपण दही बटर बनवते त्यामुळे दही जरा जास्तीचं घालायचं. 2-3 चमचे पुदिन्याची चटणी घालून वरून मूठभर बारीक शेव भुरभुरायची आणि थोडीशी अजून चिंचेची चटणी घालायची. आणि जर तुम्हाला दही बटर जास्त चटपटीत खायचं असेल तर जो आपण मसाला तयार केला आहे तो सुद्धा अजून थोडासा जास्तीचा वरून घालायचा. वरून अजून थोडासा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून दही बटर आपलं तयार झालेलं आहे. बटरामुळे थोडंसं अनहेल्दी पण दह्यामुळे थोडंसं हेल्दी असं हे चटपटीत बटर चाट तयार आहे. लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील असं दही बटर चाट बनवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. आता आपण ब्रिटानियाचं न्यूट्री चॉईसचं शुगर फ्री बिस्किटाचं चाट बनवणार आहोत. या बिस्किटाच्या ऐवजी तुम्ही मोनेकोचे बिस्किट वापरले तरी चालतील, फक्त मोनेकोचे बिस्किट थोडेसे खारट असतात. एका मोठ्या बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची. मग त्यामध्ये चवीनुसार चाट मसाला, चवीनुसार सैंधव मीठ आणि थोडासा काळा मसाला घालायचा. तुमचा जर आधीच्या चाटमध्ये बनवलेला मसाला उरला असेल तो घातला तरी चालेल. आणि हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि काळ्या मसाल्याच्या गाठी असतील तर त्या सुद्धा मोडून घ्यायच्या. कांदा टोमॅटो बरोबर तुम्ही बारीक चिरलेली काकडी, किसलेलं गाजर किंवा बारीक चिरलेली कैरी सुद्धा घालू शकता. शिजवलेला बटाटा स्मॅश करून घातला तरी खूप छान लागतो या चाटमध्ये. एका मोठ्या ताटामध्ये 10-12 शुगर फ्री बिस्किट घेऊन त्याच्यावर मी सॉस लावून घेतलेला आहे. चाटमध्ये वापरण्यासाठी टॉपिंगमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही घालून बनवू शकता. टॉपिंग्समध्ये खूप व्हेरिएशन करता येईल. इथं जर मुलं कोणती एखादी भाजी खात नसतील आणि ती जर तुम्ही ह्याच्यामध्ये घालून दिली तर मुलांना कळणार सुद्धा नाही. बिस्किटाला टोमॅटो सॉस लावून तो व्यवस्थित पसरून घ्यायचा. चाट जर अजून चटपटीत आणि तिखट करायचं असेल तर तुम्ही सॉसच्या ऐवजी शेजवान चटणीचा वापर करू शकता. सॉस लावलेल्या किंवा चटणी लावलेल्या बिस्किटावर आता आपण जे कांदा टोमॅटोचं मिश्रण तयार केलेलं आहे ते चमचा चमच्याभर ठेवायचं. तुम्हाला जर किसलेलं चीज आवडत असेल तर ह्या मिश्रणावर किसलेलं चीज घालायचं आणि नंतर त्याच्यावरून भरपूर बारीक शेव घालायची. शेव घालताना कंजूसपणा करायचा नाही, भरपूर शेव घालायची, अतिशय छान लागते. वरून थोडासा चाट मसाला आणि सैंधव मीठ मुरमुरायचं आणि जर तुम्हाला आवडत असेल तर पुदिन्याची चटणी किंवा चिंचेची चटणी घालायची. तयार झालेले आहेत आपले हे दोन चटपटीत चाट, ते सुद्धा गॅसचा वापर न करता, न तळता, न भाजता. उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात हे चटपटीत चाट घरी तयार करा, मुलांना मैत्रिणींना खाऊ घाला आणि तुम्ही स्वतःही खा. आणि हे चाट तुम्ही थोडं जास्तीचं जरी खाल्लं तरी तुमचं पोट बिघडणार नाही. आणि जर हे तुम्हाला मी बनवलेले चाट खूप आवडले असतील तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.